खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा पॉईंट सत्तावन्न लाख म्हणजे तेरा लाख सत्तावन्न हजार घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी वीस लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. आपण जर बघितलं तर देशामध्ये आजपर्यंत कुठल्या एका राज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात घरं यापूर्वी कधीही मिळाली नव्हती. पहिल्या टप्प्यात जी तेरा लाख सत्तावन्न हजार घरं मिळाली त्यापैकी बारा लाख पासष्ट हजार घरं आपण बांधून पूर्ण केली. उर्वरित घरांचं काम देखील चाललेलं आहे. पण मी विशेष अभिनंदन करेन ग्राम विकास विभागाचं, कारण जानेवारी महिन्यामध्ये केंद्रीय ग्राम विकास मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी याच पुण्यामध्ये मला पत्र दिलं वीस लाख घरांच्या मंजुरीचं आणि आपण ग्राम विकास विभागाला सांगितलं की शंभर दिवसामध्ये या वीस लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे. आणि आज केवळ पंचेचाळीस दिवसामध्ये याच पुण्यामध्ये ग्रामविकास विभागाने वीस लाख घरांची मंजुरीचं पत्र आणि सोबत दहा लाखांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणं हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. आणि मला आनंद आहे, आपण हजारोच्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपल्यासोबत चौतीस जिल्हा परिषदांमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम चाललेला आहे, तिथे आपले पालकमंत्री आहेत. तीनशे एक्कावन्न आपल्या पंचायत समितीमध्ये कार्यक्रम चाललाय. बहुतांश ठिकाणी जिथे पोहोचू शकले तिथे आमदार आहेत आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये कार्यक्रम चाललेला आहे. सगळे लोक ऑनलाईन जुडलेले आहेत. कोट्यावधी लोक आज हा कार्यक्रम या ठिकाणी अनुभवत आहेत आणि हे वीस लाख लाभार्थी वेगवेगळ्या स्थानांवरनं आपल्याला मिळालेलं स्वीकृतीचं पत्र हे या ठिकाणी घेण्याकरता उपस्थित आहेत.
दहा लाखांच्या खात्यामध्ये पैसे गेले असले तरी उर्वरित दहा लाखांना काही मागे ठेवणार नाहीये. त्यांची खाती अलाइन करणं चाललेलं आहे. माझा विश्वास आहे पुढच्या पंधरा दिवसात जयकुमारजी, पुढच्या पंधरा दिवसामध्ये उरलेल्या दहा लाखांच्या खात्यातही पहिला हप्ता हा त्या ठिकाणी निश्चितपणे पोचेल. आणि मला खरोखर आनंद आहे की एक अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करतोय.
आत्ता लाडक्या बहिणीला दहा लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात डी बी टीच्या नुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहेत घरकुल योजनाचे. आणि पंधरा दिवसात ज्या पुन्हा दहा लाख महिला आहे राहिल्यात घरकुलासाठी, टोटल महाराष्ट्र सरकारसाठी वीस लाख घरकुल आले, त्यात दहा लाख घरकुल पहिला टप्पा वाटप झाला आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी सांगितले पैसे जमा झालेले आहेत, स्वतः त्यांनी दाखवलेले एस एम एस सुद्धा जमा झाले. राहिलेल्या ज्या महिला आहेत दहा लाख, त्या महिलांना पंधरा दिवसात पैसे वाटप होणार आहे. आणि टोटल वीस लाख ज्यांचं मंजूर झालेले आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दहा लाख भगिनी आहेत ज्यांना या घरकुलाचं वाटप झालं आणि पैसे जमा झाले. राहिलेल्या महिलांना पंधरा दिवसात मिळतील. त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.